आठवतं तुला? आठवतं का तुला ते बेधुंद क्षण? प्रेमात आकंठ बुडलेले ते आपले मन. त्यावेळी मी अगदी वेडा झालो होतो. भावनांच्या पावसात भिजून चिंब झालो होतो. आठवतं तुला त्या भावनेच्या भरात तुझं नाव मी हातावर कोरलं होतं. खरं सांगू, तेव्हा तुला मी हृदयात कायमचं भरलं होतं. तुझीही अवस्था तेव्हा माझ्यापेक्षा वेगळी नव्हती. तेव्हा तू प्रत्येक क्षण माझ्यासाठी झुरत होतीस. आता मात्र सर्व काही संपले आहे. उरली आहे फक्त आठवण. आणि त्या आठवणीच आहेत हृदयातील कायमची साठवण. मी मात्र त्या आठवणींतून प्रत्येक क्षण जगत आहे आणि प्रत्येक श्वासागणिक हृदयात वादळ भरत आहे. धन्यवाद. मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन प्रेम कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.